आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
One विभागाच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात वेळोवेळी आपल्या सत्याच्या मार्गाने आवाज उठविणारे, सत्तेच्या बाजूने बोलणारे श्रमिक वन मजूर संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांची प्राणज्योत आज मावळली असून त्यांची मृत्यूशी झुंज आज अखेर संपली. मयत राजेंद्र साळुंखे यांनी दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच वन परिक्षेत्र कार्यालय ताराबाद यांच्या मैदानात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन केले होते. यावेळी आत्मदहन करत असताना त्यांनी वन अधिकाऱ्यांचे नावे मोठ्या आवाजात घेतले होते. यावेळी आत्मदहन करत असताना परिसरातील वन कर्मचारी यांनी अक्षम्य दुर्लक्षण केल्याने तसेच संबंधित विभागांना साळुंखे यांनी लेखी निवेदन दिल्यानंतर सुद्धा परिस्थिती दाहकता बघता कुठलाही सरकारी कर्मचारी त्यांना या आत्मदहन करताना थांबवू शकला नाही. साळुंखे यांना या आत्मदहन करताना साधारण 80% शरीरावर इजा झाली होती व शरीर भाजले होते. अशा साळुंखे यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील शासकीय रुग्णालय व तेथून सुयश हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. तब्बल 6 दिवसांनी साळुंखे यांनी मृत्यूशी लढा दिला. 6व्या दिवसापर्यंत त्यांना अनेक वेदना सहन कराव्या लागल्या, परंतु शेवटी त्यांना आपले प्राण गमवावे लागले. अशा या साळुंखे यांना आता तरी न्याय मिळेल का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.